परळी येथून जवळच असलेल्या मालेवाडी रस्त्यावर 6 महिन्याच्या चिमुकलीला पिशवीत बांधून रस्त्यावर फेकून दिल्याची संतापजनक घटना सोमवारी रात्री 8:15च्या सुमारास उघडकीस आली आहे. माता नातू वैरणी असा काहीसा प्रकार घडल्यामुळे ही खळबळ उडाली आहे. परळीच्या मालेवाडी गावाच्या रस्त्यावर पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये लाल बेडशीटमध्ये गुंडाळलेले जिवंत मूल असल्याची माहिती सोमवारी रात्री 8 वाजता परळी ग्रामीण पोलिसांना फोनवरून कळाली. लगेच पोलीस निरीक्षक हेमंत कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते, पोलीस कर्मचारी सुनील अन्नमवार हे घटनास्थळी दाखल झाले. पाहणी केली असता 6 ते 8 महिन्यांपूर्वी जन्मलेली मुलगी यामध्ये त्यांना आढळून आली. या चिमुकलीस पोलिसांनी तात्काळ उपचारासाठी परळीच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर अधिक उपचारांसाठी चिमुकलीस अंबेजोगाई स्वामी रामानंद तीर्थ या शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया मंगळवारी दुपारी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात सुरू करण्यात आली आहे.